जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक दुःखद वार्ता. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता वयाच्या 68व्या वर्षी निधन झालं आहे. ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी म्हणून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. त्यांच्या पश्चात मुलगी अभिनेत्री Tejaswini पंडित, पौर्णिमा पंडित असा परिवार आहे. मात्र पूर्णा आजीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडत आहे. याचीच माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर जनहित टीव्ही न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. ज्योती चांदेकर यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत बरी नव्हती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांना पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गेल्या वर्षी ठरलं तर मग सेटवर त्यांना चक्कर येऊन त्या बेशुद्ध पडल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या शरीरातील सोडियमची कमतरता झाल्याने त्या तब्येतीच्या तक्रारींनी त्रस्त होत्या. 2 आठवडे ICUमध्ये राहिल्यानंतर त्या पुन्हा बऱ्या झाल्या आणि सेटवर परतल्या होत्या. मात्र अलीकडेच त्यांच्या मणक्याची शस्त्रक्रिया, त्यानंतर गुडघ्याचं ऑपरेशन तसेच पित्ताशयाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या सर्वांमुळे त्यांची प्रकृती सतत ढासळत गेली आणि अखेर 16 ऑगस्ट रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने केवळ त्यांचा परिवार नव्हे तर संपूर्ण मराठी मनोरंजन सृष्टी हळहळून गेली आहे. ठरलं तर मग सिने अभिनेत्री जुई गडकरी हिनेही सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत लिहिलं, "फसवलंस तू आजी," अशा शब्दात तिने भावना व्यक्त केल्या. ज्योती चांदेकर यांच्या निधनामुळे मराठी चित्रपटसृष्टीवर दुःखाचं सावट पसरलं आहे.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.